बँकिंगमधील सर्व अकाउंट्स आणि त्यावर बँकेमधील सर्व एम सी क्यू प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण. प्रश्न पहिला, I F S C code काय ओळखतो? पर्याय एक, ए टी एम मशीन. दोन, चेकची रक्कम. तीन, बँक शाखा. चार, ग्राहक ओळख. उत्तर तीन, बँक शाखा. प्रश्न दोन, ए टी एममध्ये व्यवहार करण्यासाठी कोणते कार्ड वापरतात? पर्याय एक, ओळखपत्र. दोन, डेबिट कार्ड. तीन, पासबुक. चार, क्रेडिट कार्ड. उत्तर दोन, डेबिट कार्ड. प्रश्न तीन, आर बी आयचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय एक, नवी दिल्ली. दोन, कोलकाता. तीन, मुंबई. चार, बेंगळुरू. उत्तर तीन, मुंबई. प्रश्न चार, I am P एसचा अर्थ पूर्ण काय आहे? पर्याय एक, इमिडिएट पेमेंट सर्व्हिस. दोन, इंडिया मोबाईल पेमेंट सिस्टम. तीन, इंटरनेट मनी प्रोसेसिंग सिस्टम. चार, इन्स्टंट मनी पेमेंट सॉफ्टवेअर. उत्तर एक, इमिडिएट पेमेंट सर्व्हिस. प्रश्न पाच, बँकिंग क्षेत्रामध्ये आर टी जी एस म्हणजे काय? पर्याय एक, रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट. दोन, रेग्युलर ट्रान्झॅक्शन ग्रँट सर्व्हिस. तीन, रॅपिड ट्रान्सफर जनरल सर्व्हिस. चार, रेग्युलर टाईम ग्रेटिंग सर्व्हिस. उत्तर एक, रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट. प्रश्न सहा, बँकिंगमध्ये सी आर आर म्हणजे काय? पर्याय एक, कॅश रिझर्व्ह रेशो. दोन, क्रेडिट रिस्क रेट. तीन, सेंट्रल रिझर्व्ह रेशो. चार, करंटली रिझर्व्ह रेशो.
उत्तर पर्याय एक, कॅश रिझर्व्ह रेशो. नाबार्ड या संस्थेचे पूर्ण नाव काय आहे? पर्याय एक, National Bank for Agriculture and Rural Development. दोन, National Authority of Bank and Rural Development. तीन, National Association of Banking and Research Development. चार, none of these. Answer एक, National Bank for Agriculture and Rural Development. प्रश्न आठ. बँकेचा खातेदार पैसे काढण्यासाठी काय वापरतो? पर्याय एक, चेक. दोन, पॅन कार्ड. तीन, आधार कार्ड. चार, क्रेडिट कार्ड. उत्तर एक, चेक. प्रश्न नऊ. ए टी एमचे पूर्ण रूप काय आहे? पर्याय एक, ॲटोमॅटिक टेलर मशीन. दोन, ॲटोमॅटिक ट्रान्सफर मेथड. तीन, ॲडव्हान्स टेलर मेथड. चार, इनमें से कोई नहीं. उत्तर पर्याय एक, ॲटोमॅटिक टेलर मशीन. प्रश्न दहा. बँक खाते उघडताना के वाय सी आवश्यक का असते? पर्याय एक, खातेदाराची ओळख निश्चित करण्यासाठी. दोन, बँक फायदे देण्यासाठी. तीन, व्याज जोडण्यासाठी. चार, ए टी एम कार्ड देण्यासाठी. उत्तर पर्याय एक, खातेदाराची ओळख निश्चित करण्यासाठी. मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.